नमस्कार, मी मयुरेश शेवाळे, इयत्ता आठवी, सादर करीत आहे नाट्यछटा लहान पडतो ना. हॅलो फ्रेंड्स, ओळखलत ना मला? अहो मी पिंट्या, बरोबर सातवी ढ मधला पिंट्या, पिंट्या पोपट फातर्पेकर. हसलात का? पप्पाचं नाव काय मी नाही ठेवलं. शिवाय पोपट पप्पा इतके प्रेमळ आहेत, मम्मीचं तसं नाही हो, फार लागतात तिचे धपाटे. मम्मीवरचा राग मी माझ्या छोट्या भावावर काढतो. कुणीतरी म्हटलेच आहे, धोपट मार्गा सोडू नको. जाम धोपटतो मी आमच्या चिंट्याला. माझ्या दप्तराचं नाव सुद्धा मी धोपटीच ठेवलंय. काय म्हणता आता ती हातोडी कशाला? कशाला म्हणजे? अहो लाडू धोपटायचे, I mean फोडायचे. मम्मीने दिवाळीत केले होते, कुणी खायला धजलच नाही. तसे आजोबांना कोकणात पाठवले होते, ते बसले अडकित्ता घेऊन झोपाळ्यावर लाडू फोडायला. व्हेरी डेंजरस लाडू. अक्रोड तरी बरे, इतर पालक मुलांना शिक्षा वगैरे करतात ना, आमची आई आमच्यासाठी फराळ करते. सहन होत नाही, सांगता येत नाही. ताईची रांगोळी त्यातलीच. तरी मी तिला म्हटले, छान काढलास बेडूक, तर ते होतं कासव. क्या करेंगा. परवा आजीने मला देवळात नेलं. देवाला म्हणाली, माझ्या नातवाला जरा बुद्धी दे. आजीला समजतच नाही हो. बाप्पाने ऑलरेडी मला बरीच बुद्धी देऊन ठेवली आहे, पण मी ती वापरलेली लोकांना चालत नाही ना. भटजी बुवांना मी विचारले, बुवा आम्ही दिलेले नारळ तुम्ही लोकांना का विकता? जर देवाला द्यायचे नसतील तर आमचे नारळ आम्हाला परत करा. यात काय चुकलं माझं? पण भटजी संतापले, म्हणाले याला देवात आणत जाऊ नका. वा रे वा, मी खरं बोलतो, जाब विचारतो म्हणून वाईट काय? हे बरं आहे. जाऊ द्या हो, लहान पडतो ना तरी बरं. कागदाच्या बाई माझी बाजू घेतात. कागदाच्या म्हणजे हस्तकलेच्या हो. जाम लाड करतात माझे. वर्गात माझ्या इतका कचरा कुणीच करत नाही. कचाकच कागद कापून टाकतो मी. बाई म्हणतात पिंटू सलून सुद्धा छान चालवे ना. त्या दिवशी याच बाईंनी मला हेडमास्टरांकडे कॅटलॉग आणायला पाठवलं. सरांना पाहिल्यावर तो मला शब्दच आठवेना, बॅकलॉग की डायलॉग. मी सर मराठीतच सांगितले, सर जरा राजीनामा द्या. सर ओरडले, काय? मी आणखी जोरात म्हटले, दापकेबाईंनी तुमच्याकडे राजीनामा मागितलाय, देताय ना? सरांनी मस्टर दिला पण माझी हजेरी घेतली. काय बोलणार मी, लहान पडतो ना. माझी भाषा पण जरा वेगळीच पडते. परवा मी टीव्ही वाल्यांना पत्र द्यायला बसलो. सप्रेम नमस्कार, बोक्या सात बंडे मला एवढा आवडतो की अशा कार्यक्रमाबद्दल मी फार दिलगीर आहे. दादा लगेच हे हे हसायला लागला. शाळेत तर मला सगळेच हसतात, म्हणून तर मला पिंकीचे पडलेले दात दिसले. गेल्या महिन्यात शाळेत इन्स्पेक्टर आले होते. शाळा कशी तपासतात कोण जाणे.
सुधाबाई म्हणाल्या, पिंटू आता साहेबांपुढे गाणं म्हणेल हं. मी लगेच सुरू केलं, मार दिया जाय की छोड दिया जाय. साहेब कसं तरी करायला लागले. ते गेल्यावर सुधाबाईंनी मला पट्टी मारली. पट्टीच्या शिक्षिका आहेत त्या. मी आपला गुपचूप हात पुढे केला. शिक्षा भोगावीच लागते, लहान पडतो ना. धन्यवाद.